श्री Swami समर्थ. रक्षाबंधनाला तब्बल 100 वर्षांनी दुर्मिळ संयोग. 9 ऑगस्टला या 3 राशींचे नशीब फलणार. मिळेल भरपूर पैसा आणि आनंदाची बातमी. चला तर मग पाहूया अशा कोणत्या 3 राशी आहेत. यंदा रक्षाबंधन 9 ऑगस्टला आहे. या वर्षाची राखी खास मानली जाते, कारण सुमारे 100 वर्षांनी असं होणार आहे की भाऊ बहिणीचे प्रेम आणि विश्वासाचं प्रतीक असलेला रक्षाबंधन सण देशभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे किंवा साजरा केला जातो. दरवर्षी श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमेच्या दिवशी रक्षाबंधन साजरं केलं जातं. यंदा रक्षाबंधन 9 ऑगस्टला आहे. या वर्षाची राखी खास मानली जाते, कारण सुमारे 100 वर्षांनी असं होणार आहे की या दिवशी पंचक आणि भद्राचा काल नाही. याशिवाय अनेक शुभ योगही बनत आहेत. अशा शुभ संयोगात काही राशींच्या लोकांना विशेष फायदा होऊ शकतो. चला तर मग जाणून घेऊया की रक्षाबंधनचा दिवस कोणत्या राशींसाठी लकी ठरू शकतो. 100 वर्षानंतर रक्षाबंधनाला दुर्मिळ योग, रक्षाबंधन शुभ मुहूर्त. पंचांगानुसार यंदा रक्षाबंधनला ना भद्रा आहे ना पंचक. त्याचबरोबर श्रवण नक्षत्र आणि चंद्रसूर्याचं हे संयोजन 100 वर्षात एक खूपच दुर्मिळ योग आहे. असा योग शेवटचा 4 ऑगस्ट 1925 रोजी झाला होता, जेव्हा भद्रा सकाळी 7:21 संपली होती. यावर्षी रक्षाबंधनाच्या दिवशी सूर्य शनी नवपंचम योग, मंगळ शनी प्रतियुती योग, समसप्तक योग आणि मिथुन राशीत गजलक्ष्मी राजयोग तयार होत आहे. याशिवाय मंगळ आणि राहू मिळून षडाष्टक योगही बनवत आहेत. मकर राशी. या राशीत चंद्र विराजमान असतील. गजलक्ष्मी योगासोबत इतर शुभ योगही फायदा देऊ शकतात. भाऊ बहिणीचं नातं मजबूत होऊ शकतं. जीवनात आनंद येऊ शकतो. कुटुंबासोबत चांगला वेळ जाऊ शकतो. अचानक पैसे मिळण्याची शक्यता आहे. कुटुंबासोबतचे हे क्षण खास आणि लक्षात राहणारे ठरतील. शारीरिक आणि मानसिक तणावातून सुटका मिळू शकते. नोकरी आणि व्यवसायातही चांगला फायदा होण्याचे योग आहेत. अचानक पैसे मिळण्यासोबतच एखादी मोठी आनंदाची बातमीही मिळू शकते. धनुराशी. या राशीच्या लोकांना देखील चांगला फायदा होऊ शकतो. ही देवगुरूची रास असल्यामुळे त्यांचा प्रभाव जास्त राहू शकतो. परदेशातून चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे. कुटुंबासोबत चांगला वेळ जाऊ शकतो. नोकरीत पदोन्नती आणि पगारवाढीचे योग आहेत. भाऊ बहिणीसोबतही चांगला वेळ जाईल. नशिबाची पूर्ण साथ मिळू शकते. याशिवाय प्रवासाचे योगही तयार होत आहेत.
मीन राशी. या राशीत शनी वक्री अवस्थेत आहे. त्यासोबत मंगलाची दृष्टी पडत असल्यामुळे समसप्तक योग आणि शनी सूर्य नवपंचम राजयोग लाभदायक ठरू शकतो. या राशीच्या लोकांचे जुने प्रश्न संपण्याची शक्यता आहे. व्यवसायातही चांगला फायदा होणार आहे. व्यापारात भरपूर नफा होऊ शकतो. गुरुची विशेष कृपादृष्टी राहणार आहे. त्यामुळे भाऊ किंवा बहिणीकडून आर्थिक मदत मिळू शकते. लग्नाच्या योग योग्य वयात असलेल्या बहिणींसाठी चांगलं स्थळ येऊ शकतं. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलंच की रक्षाबंधनला तब्बल 100 वर्षांनी दुर्मिळ संयोग येणार आहे. 9 ऑगस्टला या 3 राशींचं नशीब पालटणार आहे. तसेच भरपूर पैसा आणि आनंदाची बातमी देखील मिळणार आहे. तर आपण या 3 राशी देखील आपण पाहिल्या. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.